नमस्कार, मी देवहूती आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. राजकारणात कोणीही कोणाचा शत्रू कायमचा नसतो असं म्हटलं जात असलं तरीही कट्टर शत्रूंच्या गळ्यात गळा घालण्याची वेळ येणं वाईटच. पन्नासहून अधिक वर्ष राजकारणाचा अनुभव असलेल्या शरद पवार यांच्यावर सध्या ही वेळ आली आहे. दिवाळीच्या दिवशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन केलं. काळी दिवाळी साजरी केली. श्रीमंत बागायतदार शेतकरी हे शरद पवारांच्या राजकारणाची खरी ताकद. मात्र त्यांच्यासमोर राजू शेट्टी यांनी शरद पवारांना खलनायक ठरवलं. महाराष्ट्रातील शरद पवारांच्या राजकारणाचा पाया उखडण्याची सुरुवात इथूनच झाली. राजू शेट्टी यांच्यासाठी आपल्या कोट्यातील जागा सोडण्याची वेळ शरद पवारांवर आली आहे. महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षालाही शरद पवार गट जागा सोडणार आहे. महाराष्ट्रातील शरद पवारांच्या विरोधात खऱ्या अर्थाने रान पेटवण्यात जानकरांचं योगदान राहिले. बारामतीची भानामती असे अनेक आरोप त्यांनी केलेत. शरद पवारांना थेट अंगावर घेतलं. पवार कुटुंबाला राजकारणातून संपवण्याच्या शपथा घेतल्या. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय दोन हजार एकोणवीस मध्ये शरद पवारांनी घेतला होता. धनगर समाजाला जानकर यांनी शरद पवारांविरुद्ध विखारी प्रचार केला. त्यामुळेच माढा मतदारसंघातून शरद पवारांनी पळ काढला असे आरोपही झाले. एका बाजूला राजकारणात या तडजोडी कराव्या लागत असताना शरद पवार गटाला आता ठाकरे गट हा मोठा भाऊ मानावा लागणार आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे गटाला वीस जागा, त्या खालोखाल अठरा जागा काँग्रेसला आहेत. शरद पवार गटाच्या वाट्याला केवळ दहा जागा आल्या. या दहा जागांपैकी स्वाभिमानीला एक जागा तर महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला दोन जागा दिल्या जाणार आहेत. याचाच अर्थ शरद पवार गट महाराष्ट्रात एकूण जागाच लढवणार आठ आहे आणि त्यातही पाहणार पंतप्रधान पदाचं स्वप्न.